कशा शिव्या घालता? प्रशासन काय करून राहिलं? प्रशासन आलं आलं, तू तुझी बाजू नाही सांभाळून राहिला. साहेब, लोकांची ही भाषा नाही वापरायची. हे बघा, इकडे नखं मारले बघा. ही कुठली दादागिरी आहे? वरून प्रशासनाला शिव्या घालते.
हा सर्व गोंधळ सुरू आहे तो कल्याणमध्ये. कल्याणातील कोळसेवाडी परिसरामध्ये एक इमारत आहे आणि याच इमारतीमध्ये दुकानाच्या मालकी हक्कावरून मराठी आणि परप्रांतीय कुटुंब आमने सामने आले. परप्रांतीय महिलांनी महिला पोलिसांना सुद्धा यावेळी धक्काबुक्की केली आहे आणि या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर देखील मोठ्या प्रमाणावर व्हायरल होताना दिसत आहेत. हा वाद इतका विकोपाला गेला की या ठिकाणी पोलिसांना दाखल व्हावं लागलं. या वादाची माहिती समजताच मनसेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते हे सुद्धा मराठी कुटुंबाला पाठिंबा देण्यासाठी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मराठी कुटुंबाला पाठिंबा देत त्या ठिकाणी साखळी निर्माण केली. सर्व कागदपत्र मराठी कुटुंबाकडे असताना देखील या दुकानावर परप्रांतीय कुटुंबाकडून दावा केला जात असल्याचा आरोप होतोय. परप्रांतीय कुटुंब महानगरपालिकेचे अधिकारी व पोलीस यांचंही काही ऐकायला तयार नाहीये. महानगरपालिकेचे अधिकारी आणि पोलिसांसोबत सुद्धा हे परप्रांतीय कुटुंब वाद घालत आहे. ही बाब मनसेच्या पदाधिकाऱ्यांना कळली आणि त्यांनी सुद्धा इमारतीखाली चांगलाच गोंधळ घातलाय. त्यामुळे सध्या वातावरण चांगलंच पेटलेलं दिसतंय.
हॅलो, हा, माझ्यावर तर झालाय. मी तर बसेल, माझ्यावर तर झालाय.
साहेबांनी जाऊन देणार, जाऊन देणार नाही. हा. इकडं पकडा, असे हात पकडा नाही. हे हात पकडा सगळ्यांनी एकमेकाला. हो, तुम्ही इकडे या, साहेब इकडे आतमध्ये, हे आतमध्ये या.
हा, तुम्ही बाहेर नका जाऊ.
बाहेर नाही जाऊन देणार आम्ही. आम्ही कोणाला जाऊन देणार नाही. आम्ही जाऊन देणार नाही कोणाला.
नाही नाही नाही, जायचं नाही, जायचं नाही.
मोजणी केल्याशिवाय जाऊनच देणार नाही कोणाला, अजिबात नाही.
साहेब, साहेब, मग पोलीस बंदोबस्त कशासाठी आहे मग?
नाही, अजिबात नाही,
ते ऐकत नाही हो, त्यांना पहिल्यापासून सवय झालेली आहे.
नाही, अजिबात नाही. जाऊन नाही, कोणालाच जाऊन देणार नाही आम्ही. सरकारी कामात अडथळा गुन्हा दाखल करा. आम्हाला माहिती सरकारी काम झालंच पाहिजे.
साहेब, माझ्यावरती सरकारी कामाचा हे तुम्ही हे केलाय, गुन्हा केलाय.
सगळ्यांना न्याय भेटू द्या. वो बाद में देखेंगे ना डॉक्युमेंटेशन. अन्याय कोणावर नको. याची इथं मोजमाप करा. हा, तिथं तो आमचा कोण एक व्यक्ती बसला उपोषण, त्याचं उपोषण पण सोडवा.
घरात डायरेक्ट इलिगली घुसू शकत नाही.
नाही ते पण खोलून द्या.
गुन्हा दाखल होईल.
हा, ठीक आहे ना, ठीक आहे ना.
मला प्रॉपर पोलीस बंदोबस्त आणतो, मी करतो.
नाही नाही, हे करा, आम्ही तोपर्यंत नाही जाणार. आम्ही जाऊन देणार नाही तोपर्यंत.
साहेब, प्रॉपर म्हणजे काय?
जाऊ द्या, जाऊ द्या. अधिकारी कोणाला जाऊन देणार नाही, आम्ही नाही जाऊन देणार.
अजूनही घटनास्थळी गोंधळाचं मोठं वातावरण आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात केलेला आहे. आता या दुकानाच्या मालकीचा वाद नेमका मिटतो का अजून पेटतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कल्याण डोंबिवली व नजीकच्या परिसरातील अशाच नवनवीन अपडेटसाठी आजच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.